अहो, आज मला एकाने बोललं की मी खूप सुंदर दिसते.
अगं, तुला लोक सुंदर बोलून फसवण्याचा प्रयत्न करतील, पण तू असं बोलण्याला फसू नको. तू तुझं आधार कार्ड बघत राहा. हा.
हे असं चालत राहिलं ना तर एक दिवस मरून जाईन मी.
बस झालं ना, जेव्हा बघितलं तेव्हा मरून जाईन मरून जाईन. कधी विचार केलास का माझा? किती वाईट वाटते मला. एकतर बोलते आणि मरत पण नाही.
अहो, मला सांगा, सगळे असे का बोलतात की बायकांचा मेंदू गुडघ्यात असतो?
लाज वाटली पाहिजे अशा लोकांना जे म्हणतात की बायकांचा मेंदू गुडघ्यात असतो. चुकीचं बोलतात ते. गुडघ्यात पण कुठं असतो? काय ग, आजकाल तू खूपच उलट बोलायला लागलीस ना?
त्यात काय एवढं, उद्या पण बोली परवा पण बोली.
आज जेवायला काय बनवलं आहे?
वांग्याची भाजी.
पुन्हा वांग्याची भाजी? अगं, तुला माहित नाही आहे, जास्त वांग्याची भाजी खाल्ल्याने पुढच्या जन्मी माणूस गाढव होते.
असं आहे? पण ही गोष्ट तर तुम्हाला आधीच्या जन्मात समजायला पाहिजे होती.
ए जा, स्वयंपाक बनव, मला खूप भूक लागली आहे.
मी नाही करणार, माझ्याच्याने नाही होणार हे जेवण बनवणं.
असं एक काम कर, सोडून दे.
अहो खरंच?
हो, हे घर सोडून दे.
अहो, माझ्यावर कोणता रंग चांगला दिसतो?
लाल रंग.
म्हणजे मला लाल रंग सुंदर दिसतो?
नाही नाही, लाल रंग धोक्याची निशाणी असते ना. अगं, लवकरच होळी येत आहे, तू माझ्यासोबत होळी खेळशील?
मी तुमच्या आयुष्यासोबत खेळत आहे, मग ही होळी काय आहे?
बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
एक विचारू?
हो, विचार.
ज्या दिवशी आपलं लग्न झालं होतं त्या दिवशी माझ्या भावाने तुम्हाला 10,000 दिले आणि कानात काहीतरी बोलला.
ते बोलले पैसे पुन्हा मिळतील, फक्त ही परत आली नाही पाहिजे.
अहो, चला ना माझ्यासोबत होळी खेळायला.
नाही, मला तुझ्यासोबत होळी नाही खेळायची.
मग कोणासोबत खेळायची?
शेजारनी सोबत.
अहो, तुम्ही असे घरात एकटे का बसलाय? खाली बघा, सगळे किती छान होळी खेळत आहेत. तुम्ही पण चला.
नाही, माझा मूड नाही आहे.
ठीक आहे, मग मी चालली माझ्या बहिणीसोबत खेळायला.
हा, चल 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 चल.
अहो, मला ना आज रोडवर 20ची नोट मिळाली.
अरे चल मग आपण 50-50 करू.
पण ही तर 20ची नोट आहे, 100ची नाही.
क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता.
किती पण झूम करून बघा, ती बाहेर येणार नाही. सर, मी इंटरव्ह्यूसाठी आली आहे.
अच्छा, लॅपटॉप चालवता येते का?
हो सर.
चालवून दाखवा बरं.
बरं.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता.
दिवसभर नुसतं बडबड बडबड, तोंड दुखत नाही का तुझं?
आजपासून तुम्हाला माझ्या आवाजाने काहीच त्रास होणार नाही.
का? आज काय तू तुझी जीभ कापणार आहेस?
नाही.
काय झालं तुला? सकाळपासून बघतोय खूप टेन्शन मध्ये फिरत आहेस.
अहो ते ना, ऑनलाईन मध्ये मी ड्रेस बघितला, तो ना 12.
एक शब्द नको बोलूस. टेन्शन मध्ये किती क्यूट दिसतेस तू ना, असंच राहत जा रोज.
अहो, तुम्हाला माहित आहे, लग्नाआधी मी खूप नटखट होती.
नटखट तर तू आज पण आहेस.
अच्छा, ते कसं काय?
नट तुझे ढिल्ले झाले आहेत, खटखट तू जास्त करायला लागली आहेस.
जितने बुला सके उतने बुला लियो मेरे भाई, हम तेरा सिस्टम ही खत्म कर देंगे और तू वकील बदलता रह जाएगा, हम तेरा मुकदमा ही खत्म कर देंगे.
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया.
अहो, तुम्ही इमॅजिन करा की तुमचं दुसरं लग्न होत आहे.
ठीक आहे.
माझ्या एका बोलण्यात इमॅजिन पण कसं केलं की तुमचं दुसरं लग्न होत आहे?
काय झालं? तुझं तोंड काय पडलंय आज?
आज तुमची बहीण येत आहे पूर्ण 4 दिवसासाठी.
बस एवढाच फरक आहे तुझ्यात आणि माझ्यात.
कसला फरक?
हाच की माझी बहीण जेव्हा येते तेव्हा तुझं तोंड पडते आणि जेव्हा तुझी बहीण येते तेव्हा माझा मूड बनते. मूड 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 चांगला होते. ऐक ना, मी तुला काही व्हिडिओ पाठवले, तू बघितले का?
कोणते व्हिडिओ?
चेक कर बरं.
मेथी का पराठा बनाने के लिए मेथी के पत्तों को अच्छी तरह से धोकर इस तरह से बारीक काट लें.
गाजर का हलवा बनाने के लिए 1 किलो गाजर को कद्दूकस कर लेंगे. पैन में 4
मटर की कचौड़ी विथ लच्छा प्याज, हरी मिर्च का अचार एंड आलू की सब्जी is a traditional winter.
मी पण तुम्हाला काही पाठवलं, चेक करा.
वाइफ को घुमाने के 5 सबसे खूबसूरत देश.
एका सर्वेनुसार असं लक्षात आलंय की दारू प्यायला जाणाऱ्या माणसापेक्षा बायकोला माहेरी सोडणारा माणूस सगळ्यात जास्त खुश असतो. तू कधी जातेस? असं म्हणतात की नाती वरूनच बनवून येतात, मग खाली आल्यावर का बरं तुटतात?
एवढ्यावरून खाली पडल्यावर तुटणारच ना.
अहो, लोक म्हणतात बायकामध्ये मेंदू कमी असतो, मग माझ्यात पण कमी आहे का?
तुझ्यात कमी नाही, तुझ्यात मेंदूच नाही.
No, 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 no.
ना, तू खूपच सुंदर दिसतेस फक्त मेकअप केल्यानंतर.
No, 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 no.
अहो, मला जर काही झालं तर तुम्ही काय कराल?
मी तुला काय झाल्यावर सकाळ संध्याकाळ दिवस रात्र 24 तास उठता बसता
माझी आठवण काढाल?
ते करीन जे तू कधी करू देत नव्हतीस. आठवण काढाल का?
अहो, मी जर तुम्हाला I love you बोलली तर तुम्ही पण मला वापस बोलणार ना?
हो.
I love you.
वापस.
No, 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 no.
अहो उठा, ते बघा, ते बघा, आपली मांजर.
No, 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 no.
अहो, मला आज तुमच्या हातचं चहा प्या वाटत आहे.
शाबाश बेटा.
बस अशीच सुरुवात करतात या बायका नवऱ्याला घरचं काम शिकवायला.
No, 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 no.
सावधान राहा, सतर्क राहा.
झालं का चहा?
आणतो आणतो, लगेच आणतो.
कौन है ये? कहां से आते हैं?